श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता 21 जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि आपण सगळेच जण त्याची अगदी आतुरतेने वाट बघत आहोत. काही जणांना पिरियडमुळे, काही जणांना सुतकमुळे किंवा काही जणांना ऑफिसमुळे काही सेवा करायला जमलेल्या नाहीयेत आणि त्यांचं मन नाराज होते की ताई खूप इच्छा आहे पण बघा ना असा आम्हाला वेळ होत नाहीये, तर आम्ही काय करू? तर मी तुम्हाला आज एक 5-6 सेवा देणार आहे ज्या तुम्ही सहज करू शकाल आणि या सेवेंमुळे स्वामी काय सगळेच देव तुमच्यावर प्रसन्न होतील, महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील हे मी तुम्हाला नक्की सांगते. आता स्वामींची सेवा म्हटलं की लोक घाबरतात की आता आम्ही काय केलं पाहिजे नक्की, किंवा कुणाकुणाला तर असे अनुभव येतात की स्वामी सेवेला सुरुवात केली आणि आमच्या आयुष्यात सगळं उलथापालथच झाली, असं का बरं झालं? तर त्याचं कारण आहे आपलं प्रारब्ध, आपल्या गेल्या जन्मीचे कर्म जे भोगल्याशिवाय आपल्याला स्वामी महाराज, आपले महाराज कधीही साथ देत नाहीत. आपल्या त्या कर्माच्या भोगाची तीव्रता ते नक्की कमी करतात. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ते आपल्याला नक्कीच साथ देतात, आपली अडचण कमी करतात. अचानक कोणीतरी येतं, आपल्याला मदत करून जातं. मात्र आपल्या गेल्या जन्मीचे जे भोग आहेत ते भोगल्याशिवाय या जगामध्ये कोणालाच मुक्ती नाही. मी परवाच जसं सांगितलं की रामाला जर वनवास भोगावा लागला तर आपण कोण आहोत हे मला सांगा. त्यांच्या पुढं म्हणजे प्रभुरायांपुढं आपण तर कोणीच नाही. त्यामुळे ज्याचे त्याचे भोग ज्याचे त्याला भोगावेच लागतात. आता तुम्हाला सांगते की महाराजांची सेवा म्हणजे महाराजांच्या पुढे बसून त्यांना भरपूर फुले वाहिली किंवा भरपूर काही उदबत्त्या अगरबत्त्या वगैरे लावल्या म्हणजेच फक्त सेवा झाली का? तर नाही. ती झाली आपली हौस किंवा आपली श्रद्धा की मी तुपाचा दिवा लावलाय, मी चांगली अगरबत्ती लावली आहे, मी महाराजांना अत्तर लावलंय, हे आपले भाव झाले आणि हे सुद्धा केलं पाहिजे, ह्याला नकार नाही माझा. मात्र महाराजांना काय बरं आवडतं नक्की, अशी कोणती सेवा करावी की ज्यामुळे महाराज आपल्यावर प्रसन्न होतील, गेल्या जन्मीचे कर्म आपले कमी होतील, काय जे असतील ते कुकर्म ज्याला आपण म्हणतो, किंवा या जन्मीत आपण काही ना काही प्रत्येक व्यक्तीनं काही ना काही चूक केलेली असते, मग त्या चुकीची शिक्षा आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही, मात्र त्याची तीव्रता कमी होते जेव्हा आपण महाराजांच्या सेवेत उतरतो. मला खूप आनंद होतो की आपल्या चॅनेलमुळे अनेक स्वामी भक्त आपल्याशी जोडले गेलेले आहेत आणि अनेक असे कमेंट, ईमेल, व्हॉट्सअपवर मेसेज, टेक्स्ट मेसेज मला येतात की ताई आम्ही तुमच्यामुळं स्वामी सेवेत आलो. पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही माझ्यामुळे स्वामी सेवेत नाही आलात, तर महाराजांनी तुम्हाला स्वामी सेवेत आणलं. महाराज असे आहेत की महाराजांना ज्यांना जवळ बोलवायचं आहे त्यांना ते कोणत्याही म्हणजे रूपात, आता ते रूप कदाचित मी असेल की माझ्यातर्फे तुम्ही स्वामी सेवेत आलात, पण सेवेत येणं म्हणजे महाराजांची कृपा तुमच्यावर असणं हे लक्षात ठेवा.
कोणी गजानन महाराजांची सेवा करतं, कोणी साईबाबांची सेवा करतं. त्या लोकांना असा संभ्रम पडतो की अचानक स्वामी सेवा केली तर अशा वेळेस आम्ही साईबाबा, गजानन महाराज आणि स्वामी मूर्ती एकत्र ठेवू शकतो का? तर नक्कीच ठेवू शकता. देवादेवांमध्ये कुठलंही भांडण नाहीये, त्यामुळं असं काही नाहीये की महाराजांची मूर्ती ठेवली म्हणून साईबाबांची ठेवू नये किंवा गोंदवलेकर महाराजांची ठेवू नये किंवा गजानन महाराजांची ठेवू नये. सगळे ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे, सगळे देव एकत्र केले तर ते एकच आहेत. देव हे देवच आहेत. त्यामुळे असं भावाभावांच्यात किंवा बहिणी बहिणींच्यात जसे वाद असतात तसे देवांमध्ये कधीही वाद नसतात. त्यामुळे तुम्ही त्यांना अगदी शेजारी शेजारी त्यांची पूजा केली, दोन व्रत एका वेळेस केले तरीही काही हरकत नाही, हे मी तुम्हाला प्रथम सांगते. आता वळूया सेवेकडे. ज्यांना वेळ नाही त्यांनी सगळ्यात पहिली आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा करायची, ते म्हणजे महाराजांचं नामस्मरण दिवसभर करायचं. ह्याच्याशी त्याच्याशी बोलणे किंवा गप्पा मारणे किंवा वायफळ गप्पा मारणे, चुकीच्या गोष्टी करणे, चुकीचे निर्णय घेणे, चुकीच्या व्यक्तींना साथ देणे यापेक्षा किंवा शेजारच्या बायकांशी जाऊन गप्पा मारणे यापेक्षा तुम्हाला जितका वेळ मिळेल, अगदी तुम्ही आडवं जरी पडला आहात, स्वयंपाक करत आहात, झाडून काढत आहात, देवपूजा करत आहात, आंघोळ करत आहात, अशा सगळ्या वेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा नुसतं श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढा जरी तुम्ही नामस्मरण केलात तरी तुमच्यापर्यंत महाराजांपर्यंत ती सेवा पोचल्याशिवाय राहणार नाही. महाराजांना सगळ्यात आवडते नामस्मरण आवडतं. नामस्मरणाची भक्ती जी आहे ती अलौकिक आहे आणि ती वेळ न देता करता येते. बघा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात, लॅपटॉपवर काम करत आहात, मात्र श्वासागणित तुमच्या म्हणजे श्वास घेताना श्री स्वामी समर्थ, श्वास सोडताना श्री स्वामी समर्थ असं जर कराल तर तुमचं नामस्मरण तर होईल, त्याबरोबर तुमच्या कामामध्ये तुमची उन्नती होईल. तुम्ही पार्लरमध्ये आहात, तुम्ही बुटीकमध्ये आहात, तुम्ही कुठेही आहात, फक्त महाराजांचं नामस्मरण करा. महाराज त्यांच्या भक्तीला भुकेलेले आहेत की माझा भक्त माझं किती नाव घेतो, किती तळमळतेनं, किती अतर्कतेने मला हाक मारतो, हे महाराजांना हवं असतं. आता दुसरी सेवा तुम्हाला देते ते म्हणजे तुमच्या घरात ज्या रोज चपात्या म्हणजे पोळ्या, आता आम्ही पोळी म्हणतो, पोळ्या बनतात, त्यातल्या 2 पोळ्या तरी रोज कुणाला तरी मुक्या जनावराला गेल्या पाहिजेत. तसं तर एक कुत्र्याला आणि एक गाईला गेलीच पाहिजे. मात्र पुणे शहर, मुंबई शहर अशा शहरांमध्ये कुत्री किंवा गाई नाही आपल्याला दिसत, तर एक पोळी तुम्ही टेरेसवर ठेवा, एखाद्या झाडाखाली ठेवा, कोणत्याही प्राण्यानं ती खाऊ दे, तुमच्या हस्ते अन्नदान होऊ दे. मुंग्यांना साखर आणि पीठ घाला, हे तर मी अतिशय वेळा सांगितलं आहे. आणि ह्याचे जे अलौकिक लाभ आहेत ते तुम्हाला जेव्हा तुम्ही कराल तेव्हा समजेल की याचे लाभ नक्की काय आहेत. ती सेवा तुम्ही करा. तिसरी सेवा म्हणजे प्रत्येक शनिवारी आपण शनी मारुतीला, शनी देवाला जेव्हा जातो तेव्हा तिथे आंधळे, म्हणजे थोडे व्यंग लोक बसलेले असतात, ज्यांना काही ना काही पाय नाहीये, कुणाला हात नाहीये, कुणाला आजार झालाय, कुणाचं खूप वय झालंय, अशी पण निष्ठुर मुलं आहेत, मुले मुली आहेत की जे आपल्या आई वडिलांना भीक मागायला मजबूर करतात. अशा लोकांना ज्यांना कष्ट आता होत नाहीयेत किंवा जे मजबूर आहेत अशा लोकांना जाऊन तुम्ही 1 किलोची खिचडी घरामध्ये करा. प्रत्येक शनिवारी हे काम करा. तुम्ही 1 किलोची खिचडी करायची, तांदूळ, डाळ, मसाला, मीठ काही लागत नाही हो या साहित्यात. आणि 1 किलो खिचडी तुमचे जे यूज अँड थ्रोचे बॉक्स हल्ली मिळतात सिल्वर कलरचे, त्यामध्ये नेऊन पाकिटं वाटायची. जितकी गरीब लोकं दिसतील तितक्या जणांना वाटायची. हे केल्यानंतर तुम्हाला काय पुण्य लाभतं ते मला सांगा. अनाथ आश्रम, आधार आश्रम, वृद्ध आश्रम, जिथे आई वडिलांनी सोडलेले, खरंच ज्यांची मला अशा मुलामुलींची कीव येते जे स्वतःच्या आई वडिलांना न सांभाळता वृद्धाश्रमात ठेवतात. हा तुमचं पटत नाहीये म्हणून तुम्ही वेगळे राहता, हा वेगळा भाग आहे. मात्र आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडणे, पंढरपुरात जाऊन सोडणे. मला परवाच एक कमेंट आला होता की एक आजोबा होते, त्यांनी शेजारच्या कुणाकडून तरी घेऊन माझा व्हिडिओ बघितला होता आणि त्यांनी मला बेटा शब्द वापरतात, कायम बेटा किंवा बाळ म्हणतात. त्यांनी मला मेसेज केला की माझ्या मुलाने मला असं पंढरपूरला नेऊन, म्हणजे ती चंद्रभागा जी नदी आहे तिथं सोडून दिलं आणि मी आता फुलाच्या दुकानात काम करतो. या जे काका आहेत तिथले, त्यांना माझी दया आली आणि त्यांनी मला तिथं ठेवून घेतलं. अशी सुद्धा तायडे लोकं आहेत, तायडे बाळा असंच मला ते बोलतात. तर अशी सुद्धा लोकं आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे तर सगळ्यात प्रथम वंदनीय जसे गणपती बाप्पा, तसे सगळ्यात पहिले आपले आई वडील. ज्यांना ज्यांना आई वडील आहेत त्यांच्यासारखं भाग्यवान या जगात कोण नाही. जोपर्यंत तुमचे आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. त्यांना तुमच्या जवळ ते असतील त्यांच्या डोक्यावर माथा ठेवून नमस्कार करा. नुसता असा नमस्कार करायचा नाही, तर पायावर डोके ठेवून तुम्ही नमस्कार करा. ही एक सेवा तुम्ही करून बघा, महाराजांपर्यंत ती पोहोचते. पूर्वी एकदा मी आईचे पाय धुण्याची सेवा सांगितली होती. अनमोल सेवा आहे जी केल्याने तुमच्या आयुष्यातील संकटे सगळी, दुःख, पैशाचे प्रॉब्लेम, सगळे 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 प्रॉब्लेम दूर होतील. एक मातीचं भांड, आडवाशी परातीसारखं मातीचं भांड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमच्या आईचे पाय आधी पाण्याने धुवायचे आहेत, त्यानंतर दुधाने पाय तुमच्या आईचे धुवायचे आहेत आणि ते दूध कुत्र्याला प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं तर तुमचा चंद्रमा नीट होतो, शांत होतो आणि तुमच्या भरभराटीचे दिवस त्याच दिवशीपासून चालू होतात. प्रत्येक गुरुवार, शुक्रवार किंवा महिन्यातून एकदा हा प्रयोग केला तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल आई नाहीये, आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही. आई ऐवजी कुणाचेही पाय धुवायचे नाहीत. आई म्हणजे आई किंवा वडील, दोघांपैकी कुणाचे धुवा. आईच्या ऐवजी किंवा वडिलांच्या ऐवजी कुणाचे धुवू शकता का? तर नाही.
तर तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या, सगळ्यात पहिली सेवा तुम्हाला सांगितली अखंड नामस्मरणाची, ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि ज्यांना ज्यांना गुरुपौर्णिमेपासून संकल्प करता येईल, एक गोष्ट कायमची सोडून द्या, मांसाहार. आणि बघा, तुमच्या घरातले ऐकत नाही आहेत ना, ठीक आहे, तुम्ही कट्टर स्वामी भक्त आहात ना, तर तुम्ही ठरवा. स्त्रिया ज्या कोणी माझ्या बघत आहात किंवा पुरुष जे कोणी माझे बघत आहात, त्यांनी गुरुपौर्णिमेपासून स्वामींना वचन द्या की मी आजपासून मांसाहार, दारू, कुठल्या गोष्टींची वाईट सवय ती महाराजांची शपथ घ्या, त्यांना वचन द्या की आजपासून मी हे सोडून देईन आणि घरामध्ये एकदम चांगली व्यक्ती म्हणून वावरेन, माझ्या बायकोला किंमत देईन, माझ्या मुला मुलींना किंमत देईन आणि मी सगळ्यांशी चांगलं आणि प्रेमानं वागेन, माझ्या तोंडातून कुणाविषयी अपशब्द येणार नाहीत. या सगळ्या सेवा गुरुपौर्णिमेला आपल्याला करायच्या आहेत. तर गुरुपौर्णिमेची आपण आतुरतेने वाट बघत आहोत. पूजा कशी करायची ते मी लवकरच दाखवेन व्हिडिओमध्ये आणि लवकरच गुरुपौर्णिमेची अनेक वेगवेगळ्या माहित्या तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.